18 किलोमीटर नाव वल्हवत कर्तव्यावर पोचणारी हिरकणी. कर्तव्याला प्राधान्य देणारी माणसं तशी कमीच असतात. मात्र नंदुरबारमधील रेलू वसावे या अंगणवाडी सेविका यासाठी अपवाद आहेत. सातपुडा पर्वतरांगेतील नंदुरबार जिल्ह्यातील चिमलखेडी या आदिवासी भागात त्या अंगणवाडी सेविका म्हणून काम बघतात. रेलू वसावे यांनी गरोदर स्त्रिया, लहान बालकं यांच्यासाठी आहार देण्याचं काम कोरोना काळात देखील केलं. त्या ही सगळी सेवा करण्यासाठी नर्मदा नदीतून तब्बल 18 किलोमीटर नाव वल्हवत गरोदर महिला आणि लहान बालकांसाठी आहार पोचवत असत. त्यांचं हे कार्य आणि त्यांच्या कामाच्या बद्दलची निष्ठा ही खूपच कौतुकास्पद आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात 18 किलोमीटर बोट चालवून तिथे पोहोचून त्या 6 वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांसाठी आणि गर्भवती स्त्रियांसाठी दररोज पोषक आहाराचं वाटप करीत असत. कोरोना काळात त्यांनी आदिवासी भागात 142 बालकांचं पोषण, 15 गरोदर माता, स्तनदा मातांना वेळेवर पोषण आहार पोचवण्याचं काम केलं. दरम्यान या हिरकणीच्या विशेष धाडसाचं आणि कामाप्रती असलेल्या निष्ठेचं कौतुक राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी देखील केलं आहे.
खरं अंगणवाडी ताया या एक सरकारचा खूप मोठा हत्यार म्हणून, फ्रंटलाईन वर्कर्स म्हणून कोविड काळामध्ये त्यांनी या महाराष्ट्राची मोठ्या प्रमाणात सेवा केलेली आहे. इनफॅक्ट फक्त महाराष्ट्राची नाही तर देशामध्ये सगळ्या ज्या अंगणवाड्या ताया आहेत त्यांनी खूप काम केलेलं आहे आणि त्यांना त्याचं बक्षीस मिळालंच पाहिजे अशा ओपिनियनची मी पण आहे. पण एक गोष्ट आपण पण समजून घ्यावी की कोरोना काळामध्ये सरकारच्या जवळ जो निधी जमा होतो तो देखील इथे झालेला नाही आहे. त्यांच्या पगारांमध्ये वाढ झाली पाहिजे असं आमचं पण मत आहे. पण पुढच्या काळामध्ये जेव्हा हे सगळं रेग्युलराईज होईल, कोविड थोडंसं कमी होईल, आत्ता तर जरा बऱ्यापैकी दुसरी लाट ओसरल्यासारखी आपल्याला वाटते आहे, पण पुढच्या काळामध्ये तिसरी लाट येते की काय याची पण धाकधुकी आमच्या सर्वांच्या मनामध्ये आहे आणि त्या धाकधुकीसोबत या महाराष्ट्राला प्रगतीच्या दिशेने जेव्हा आपल्याला चालायचं आहे तेव्हा पाणी देखील फुंकर मारून प्यावं लागतं, एवढंच.
आपल्या कामाप्रती निष्ठा बाळगणाऱ्या रेलू वसावे या हिरकणीला letsupp मराठीचा देखील मानाचा मुजरा.